नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे तांदूळ कुंदऱ्याची भाजी. तांदूळ कुंदऱ्याची भाजी पावसाळ्यात खूपच जास्त प्रमाणात असते शेतामध्ये. मी तांदूळ कुंदऱ्याची भाजी व्यवस्थित निसून घेतली, त्याचे देठं व्यवस्थित काढून घ्यायचे. ही भाजी खायला खूप छान लागते. तांदूळ कुंदऱ्याची भाजी खायला छान आणि बनवायला खूप सोपी आहे. चला तर बनवूया. तांदूळ कुंदऱ्याची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 2 कांदे कापून घेतले, 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या, लसूण घेतला एक गाठा, कोथिंबीर. हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. त्याच्यामध्ये लसूण टाकून घेणार आहे आणि याची बारीक पेस्ट बनवणार आहे. बारीक पेस्ट बनवून घेतली. हिरव्या मिरचीची भाजी खूपच छान बनते. कढईमध्ये 2 पळी तेल, त्याच्यामध्ये तेल तापू द्यायचं चांगलं, त्याच्यामध्ये मोहरी जिरं टाकून घ्यायचं, कांदा टाकायचा, कोथिंबीर, कांदा व्यवस्थित भाजू द्यायचा. कांद्याने त्या भाजीला खूप छान चव येते तांदूळ कुंदऱ्याच्या भाजीला. कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर आपण हिरवी मिरचीची ठेचा टाकून घ्यायचा, व्यवस्थित भाजून घ्यायचा. व्यवस्थित हळद टाकायची, नंतर मीठ नंतर टाकायचं लास्टला. मी तांदूळ कुंदऱ्याची भाजी स्वच्छ धुवून घेतली, पिळून घेतलं त्याच्यातलं पाणी, नंतर याच्यामध्ये टाकून घेतली सर्व भाजी, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. 5-10 मिनिटांनी शिजली की बघा किती छान भाजी झाली आहे. याच्यावर आपण शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकतो. कोणाला आवडतं शेंगदाण्याचं कूट, कोणाला नाही आवडत तर नाही टाकलं तरी चालतं, आवडीनुसार. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.